एक खुलासा. AAPLIDUNIYADARI हे आपले प्रसारमाध्यम. ना कुणाचे स्तुतीपाठक, ना कुणाचे भाट, ना कुणाचे निंदक. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही समान अंतरावर. जो कर्तव्याशी प्रतारणा करील त्यांच्याविरुद्ध हा सारा प्रपंच. वर्ण, जात, लिंग, धर्म, पंथ कुठलाच भेद नाही, द्वेष नाही, असूया नाही की आत्मीयता. फक्त वास्तव तेवढे आपले, कारण दुनियादारी हीच तर असते.
महिरावणी येथील मातोश्री पाटील विद्यालयात हिंदी दिन उत्साहात साजरा. वक्तृत्व स्पर्धेत वीस तर निबंध स्पर्धेत एकशे एकोणचाळीस विद्यार्थ्यांचा सहभाग. महिरावणी येथील मातोश्री गीताबाई देवराम पाटील माध्यमिक विद्यालयात हिंदी दिन विद्यालयाचे मुख्याध्यापक अशोक भदाणे यांच्या अध्यक्षतेखाली उत्साहात साजरा करण्यात आलाय. या निमित्ताने विद्यालयात वक्तृत्व स्पर्धा व निबंध स्पर्धेचे आयोजन इयत्ता सहावी ते आठवी आणि इयत्ता नववी दहावी या अनुक्रमे दोन गटात करण्यात आलं होतं. यावेळी विद्यालयातील वीस विद्यार्थ्यांनी आपल्या मनोगतातून हिंदी भाषेचे महत्त्व, राष्ट्रीय एकात्मतेतील स्थान आणि भाषेची अभिमानास्पद परंपरा यावर प्रकाश टाकला. विद्यार्थ्यांच्या उत्स्फूर्त मनोगतांनी कार्यक्रमाला विशेष ऊर्जा मिळाली. यावेळी विद्यालयातील उपशिक्षिका दीपाली वाडिले यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी विद्यालयाचे मुख्याध्यापक भदाणे यांनी अध्यक्षस्थानाहून बोलताना हिंदी ही केवळ संवादाची भाषा नसून संस्कृती आणि राष्ट्रीय एकतेचे प्रतीक असल्याचं सांगितलं. यावेळी कार्यक्रमाचे स्वागत, प्रास्ताविक व स्पर्धांचे नियोजन विद्यालयाचे उपशिक्षक बाळासाहेब सोनवणे यांनी केले. सूत्रसंचालन सुरेखा आहेर भामरे यांनी केले. आभार अश्विनी चौरे यांनी मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी ज्येष्ठ शिक्षक संजय पवार, समाधान शेवाळे, देवेंद्र देवरे, संजय गायकवाड, अतुल कुलथे, दिलीप खांडबहाले, विलास येवले यांनी परिश्रम घेतले. यावेळी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये हिंदी भाषेची जपणूक आणि अभिमान बाळगण्याची प्रेरणा निर्माण झाली. हिंदी दिनानिमित्त अनिता राठोड, सपना खोडे, आरोही साळवे, आर्यन गोराळे, दिशा तिरमे, अपूर्वा डंबाळे, वैष्णवी कापसे, जयेश गवळी, सोहम चव्हाण, कार्तिक खांडबहाले, सोहम बोटे, शालिनी बोडके, स्वरूप आहेर, रणजित गाड गाडरी, शीतल कापसे, स्वयं दाते, ओमकार कापसे, अनिकेत जगसाप, रवीना गाडरी व अनुष्का वाघ या विद्यार्थ्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. ब्युरो रिपोर्ट, AAPLIDUNIYADARI, Nashik.